गुड मॉर्निंग, शुभप्रभात. Nidhi tours and travels सर्वांचं हार्दिक स्वागत. सकाळचे पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत. आम्ही आता निघालेलो आहोत दक्षिण भारत यात्रेसाठी. आमची यात्रा स्टार्ट झालेला आहे इथून. लोणावळ्याच्या पुढे थांबलेले फूड मॉलवर थोडासा ब्रेक घेतला आहे सर्वांनी वॉशरूमसाठी. गाडी आमची जरा पुढेच थांबली, इथं पार्किंगला जागा नाही म्हणून. म्हणजे सगळे इथं लोक आता चहा वगैरे घेतात इकडे. बघा, आमचे सगळे इथे मेंबर आहेत, चहा वगैरे घेतात. कॅब घेतले आहेत आमचे सर्व मेंबर आहेत. मस्त आहे की काय चहा काय चहा वगैरे घेता का? चालू द्या, चालू द्या. काय झालं का नाश्ता? इकडे बघा, मस्त आहे की सगळे चहा नाश्ता घेतात. नाश्ता केला ना? आमचे हे मित्र, जुने मित्र सगळे वालचे वालकर भेटले. हे चालत पंढरपूरला. हल्ली काही पंढरपूरच्या पुढे कुठं जात नाही कुठं. आळंदी, पंढरपूर, शिर्डी.
अक्कलकोट गाणगापूर,
हा, कुठं कुठे चाललात? आमचे सगळे जुने मित्र आहेत आमचे.
पंढरपूर, अक्कलकोट, गाणगापूर.
बघा, आमचे भेटले जुने माणसं आले, भेटले बघा. हे काय काही बघा, यांची कुठं फक्त पंढरपूर. चलो, फूडमॉलला मस्त की चहा नाश्ता झालेला सर्वांचा. एक अर्धा तास आमची गाडी थांबली होती नाही, आता आम्ही आता पुढे निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी. आज पूर्ण दिवस आणि रात्रभर आमच्या गाडीमध्ये प्रवास आहे. आम्ही आता हायवेला थांबलो होतो. एक्सप्रेस हायवे आहे छानपैकी. चलो, आम्ही आता निघालो.
दुपारचा इथे जेवायला थांबलो होतो. आता सर्व जेवण आमचं झालेलं आहे. या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला थांबलेलो. हे बघा, सर्वांचं जेवण झालं. जेवण झालं का हो? आज सगळ्याच मच्छी आणली होती. मच्छी ना, आज सगळे मच्छी खाली. काय हो, जेवण झालं का सर्वांचं? आज पूर्ण लोकांनी मच्छी गाडी भरली माझी. हा,
संध्याकाळचा जेवणाचा काय?
संध्याकाळ संध्याकाळी. हे बघा, आमचं गणेश हे गणेशपूरचा ग्रुप आहे, मस्त फोटो काढतात सर्व लोक. हे गणेशपूरचा हे ग्रुप आहे, मस्त फोटो काढतात. मस्त इथं रात्री जेवायला थांबलेत आणि सर्व लोक आम्हाला बघा, हे वेशवीची गँग आम्हाला मस्त हेल्प करते. बेल आपले तुमची पण आहेत. इकडे बघा, आमच्या जेवण बनवतात इकडे. आमचं आता रात्रीचं जेवण झालंय मस्त. एक आता जेवायला बसले आमचे लोक. सर्व लोक आता इथे जेवायला बसलेत. काका जेवले का? चला जेवून घ्या. ताई काय काय उपवास वाटतं? भाजी काय? चिकन. आता चिकन दाम मारतात. विपुल काय हे काय अंधारात बसेल जेवायला? नितेश किंवा जोडीन बसली. हा, जोडीन बसली.